नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचे लातूर येथील आजचे दुपारनंतर सोयाबीनचे बाजारभावामध्ये काहीतरी थोडीफार वाढ झालेली आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड मधील सौद्यातील बाजारभाव आज दिनांक 19 जानेवारी 2024. लाल तूर 10,761 रुपये, लाल तूर पिंक 10,200 रुपये, लाल तूर मीडियम जुनी 9,400 रुपये, नवीन पांढरी तूर 10,200 रुपये, नवीन चना जाकी 5,711 रुपये, जाकी चना रेग्युलर 5,500 रुपये, सोयाबीन 4,731 रुपये, मूग चमकी 7,500 रुपये ते 6,500 रुपये, मूग मिल 6,500 ते 6,000 रुपये, उडीद मीडियम 8,500 ते 6,000 रुपये, ज्वारी 5,500 ते 2,500, करडई 4,770 ते 4,000 रुपये. हे होते लातूरचे सौद्यातील बाजारभाव. हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.